नमस्कार, मी kranti आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात? I hope खूप मजेत आहात, आनंदात आहात. तर तुम्हाला मी आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये करण्यासारखी व्यंकटेश स्तोत्राची सेवा सांगत आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा तर सर्वच जण करत असतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये देखील आपल्याला व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, परंतु ह्या व्यंकटेश स्तोत्राची अशी प्रभावी सेवा जी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. हे बघा, व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे ती तुम्ही एक चाळीस दिवस, एक्केचाळीस दिवस, कोणी एकवीस दिवस करतं, कोणी तीन दिवस करतं. म्हणजे तीन दिवस म्हणजे ते ॲक्च्युली सेवा जी आहे ती रात्री करायची आहे. रात्री करण्याला त्याला खूप जास्त म्हटलं ना की प्रभावी मानली जाते, जी तर रात्री तुम्ही ती सेवा केली तर. तर रात्री करायची असेल तर ती किती वाजता करायची, कशी करायची, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तसाही आपल्याला माहीत आहे की आपण महालक्ष्मीचे व्रत करत असतो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी अंश आहे आणि महालक्ष्मी आपल्या सर्वांवर प्रसन्न व्हावी ह्यासाठी व्यंकटेश स्तोत्रासारखं दुसरं स्तोत्र नाही. कारण व्यंकटेश स्तोत्र हे महालक्ष्मीला पण प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना तर ते प्रियच आहे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राचं जर तुम्ही पठण केलं तीन रात्रीचा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. संकल्पयुक्त करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुम्ही हातामध्ये अक्षता ता घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव, गोत्र वगैरे तुम्हाला ज्या कार्यासाठी तुम्ही करत आहात ते तुम्हाला म्हणायचं आहे. अशा रीतीने संकल्प करत असताना करत करत तुम्ही हे तीन रात्रीचं करू शकता. त्याचबरोबर त्याला आपण अनुष्ठान म्हणतो. हे जे आहे ना ते एक प्रकारे अनुष्ठान आहे. तर ते तुम्ही तीन रात्रीचं करू शकतात, एकवीस म्हणजे रात्रीचं करू शकतात. इथून पास ज्या जेव्हापासून तुम्ही सुरू करणार आहात तेव्हापासूनच सांगते आहे मी तुम्हाला. तर ते करण्याचं फळ काय आहे हे तर तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु तुम्ही ते करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की कश त्याचे पण काहीतरी नियम आहेत. जसं आपण गुरुचरित्राचं पठण करत असतो त्याचे जर जसे नियम असतात त्याचे देखील काही नियम आहेत, तसेच ह्याचे देखील या स्तोत्राचे, व्यंकटेश स्तोत्राचे देखील नियम आहेत. नियम काही खूप हार्ड असे काही नाही आहेत. हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं जर पठण करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की ते तुम्हाला रात्रीच करायचे आहे. रात्री करण्याला खूप महत्त्व आहे. व्यंकटेश स्तोत्राचे जे आहे ना ते रात्री पठण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ती जी सेवा आहे ती शक्यतो रात्रीच करतात, त्यामुळे तसं तुम्ही दिवसभरात ते म्हणू शकतात, पण जे अनुष्ठान आपण करतो ना ते रात्री करायचं आहे. तर तुम्हाला त्यात काय करायचं आहे हे मी सांगते बघा.
रात्री पावणे बारा वाजता तुम्हाला ती सुरुवात करायची आहे. पहिले तुम्हाला आंघोळ करायची आहे, कारण आंघोळ करून झाल्यानंतर पावणे बारा वाजता जवळपास ती सुरू करायला घ्या, कारण पंधरा मिनटं कसे निघून जातील ते करण्याला कळणारच नाही. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो असेल, सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल, महालक्ष्मी विष्णूंचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवलात ना पूजेमध्ये तरी चालणार आहे. तुम्ही आसन ठेवा, पू म्हणजे जसं तुम्ही पूजेची मांडणी करताना तसंच फक्त तुम्हाला तिथे भगवान विष्णूंचा फोटो वगैरे ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडे साखर वगैरे ठेवू शकता, धूपदीप नैवेद्य, आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तुपाचा दिवा लावू शकतात, अर्थात तुम्ही तेलाचा देखील दिवा लावला तरीही काही हरकत नाही. तिळाचं तेल लावला, तिळाचा दिव तेळा तेलाचा दिवा लावलात तरीही चालण्यासारखं आहे. आणि लक्षात घ्या, ही सेवा करत असताना वस्त्र कुठले परिधान करायचे तर तुम्ही काहीही परिधान करू शकतात, म्हणजे तुम्ही साडी किंवा ड्रेस वगैरे परिधान करू शकतात. जेंट्स करणार असतील तर तुम्ही सदरा कुर्ता किंवा तुम्ही नॉर्मल शर्ट पॅन्ट वगैरे घालू शकतात. फक्त तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत ना ते अवॉइड करायचे आहेत. पिवळ्या रंगाचं जर तुम्हाला वस्त्र असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते नक्की वापरा, कारण गुरुचा रंग आहे तो पिवळा रंग, म्हणून सांगते की पिवळ्या रंगाचे वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते नक्की वापरा. आता तीन रात्रीची सेवा करत असताना पावणे बारा वाजता तुम्हाला सुरुवात करायची आहे. आंघोळ करून पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, त्यानंतर संकल्प करण्याची गरज नाही. तर हे जे स्तोत्र आहे ते मराठी प्राकृतमध्ये देखील आहे, त्याचबरोबर संस्कृतमध्ये देखील आहे. तर तुम्हाला कसं पठण करायचं आहे हे तुमच्यावर आहे. हे बघा, संस्कृतमध्ये बोलायला देखील फार काही अवघड नाही आहे आणि जे मराठी आहे ते तुम्हाला वेळ लागण्यासारखं आहे. तर तुम्ही तुम्ही तुमच्यावर आहे, तुमच्याकडे जर तुमची तेवढी बसण्याची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही निश्चितच ते मराठीमध्ये म्हणू शकता. तर त्या मराठीमध्ये एक ते ऐंशी ओवी म्हणल्यानंतर त्याच्यानंतर फलश्रुती वे असते, ती आपल्याला एक जे एकवीस वेळा करायचं आहे ते त्याच्यामध्ये एक ते ऐंशी तुम्ही जे आहे ते तुम्हाला वीस वेळा म्हणून एकविसाव्या वेळी फक्त फलश्रुती म्हणायची आहे. तसंच संस्कृतचं जे आहे ना ते काय करायचं आहे, एक ते दहा वेळेला तुम्हाला संस्कृतच्या ओव्या म्हणायच्या आहेत, त्याच्यानंतर तुम्ही फलश्रुती म्हणू शकता एकविसाव्या वेळेला. हे करत असताना तुम्हाला एका प्रॉपरली आसनावर बसायचं आहे. जिथे तुम्ही नेहमी पूजा वगैरे करता तिथे तुम्ही बेडरूममध्ये केलात ना तरीही काहीही हरकत नाही आहे. बऱ्याच जणांचं घर घर लहान असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्ही बेडरूममध्येही करू शकतात. फक्त कसं आहे की तुम्ही जर आज तिथे बसलात ना तर कंटिन्यू तिथेच बसा, तिथेच पूजेची मांडणी करा. मांडणी असं फार काही मोठं नाही आहे, तुम्हाला सांगितलं आहे. फक्त तिथे जेथे बसाल त्याच ठिकाणी बसून तुम्हाला त्या पूजेची तीन दिवसाचं जे आहे ना ते अनुष्ठान करायचं आहे.
लक्षात घ्या, अनुष्ठान करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. मांसाहार वर्ज्य करा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही परान्न देखील जर शक्य असेल तर वर्ज्य करू शकतात. आणि जर तुम्हाला नाहीच शक्य झालं तर तुम्ही बाहेर कुठे म्हणजे असाल, जा तुमचं खाणं मेस वगैरे जर लावलेली असेल तर तुम्ही पाच ते तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून नंतर अन्नप्राशन करू शकता. आता त्याच्यानंतर जे आहे ते म्हणजे हे स्तोत्र म्हणत असताना काही जणांना अडचणी येतात तर काही जणांना अनुभव येतात. अडचणी म्हणजे काही जणांना बाहेर वगैरे जायची वेळ येऊ शकतात किंवा काही होऊ शकतात. पण लक्षात घ्या, आपण अनुष्ठान करत आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी करत आहोत, तर थोड्याफार अडचणी येणार. त्या अडचणींवर मात करतच तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि अनुभव सांगाल तर त्याचे खूप सारे अनुभव आहेत. ज्यां आता अनुभव म्हणजे बघा, ज्यांच्या ज्या ज्या इच्छा आहेत ना त्या त्या ह्या सगळ्या स्तोत्रातनं विद्याप्राप्तीसाठी, परदेश गमनासाठी केलेले आहे बऱ्याच जणांनी, लग्न जुळण्यासाठी बऱ्याच जणांनी केलेलं आहे. अक्षरशः एकवीस दिवसाची जरी सेवा करण्याचा जरी तुम्ही आरंभ केला ना, अगदी अकराव्या दिवशी वगैरे जरी लग्न जमलं आहे असे देखील रिझल्ट आहेत. रिझल्ट खूप सुंदर आहेत, फक्त मनापासून करा. आणि करत असताना अजूनही बऱ्याच जणांना खूप छान छान अनुभव येतात. काही जणांना चंदनाचा वास येतो, जसं की तुमच्या घरामध्ये अगरबत्ती जर चंदनाची नसेल तरीही चंदनाच्या वासाचा तुम्हाला अनुभव येतो. कधी कधी समुद्राच्या लाटांचा अनुभव येतो. तुळशीच्या म म्हणजे माळ जी असते बघा, भरपूर तुळस जिथे असेल तिथे कसा वास येतो तसा कोणाला वास येतो घरामध्ये. त्याचबरोबर बऱ्याच जणांना हे स्तोत्र जे अनुष्ठान करत असताना अगदी दत्त गुरु, त्याचबरोबर म्हणजे भगवान लक्ष्मी, माता लक्ष्मी जी आहे ती, त्याचबरोबर विष्णू ह्यांचा तुम्हाला सा सारखा भास घरामध्ये होणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्यांचं म्हणजे आपल्याला आपल्या आजूबाजूला ते आहेत अशा रीतीने हे आपल्याला जाणवत असतं. कोणाच्या अंगावर शहारे येतात तर कोणाच्या डोळ्यातून अचानक पाणी येतं. घाबरायची गरज नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला त्या फलश्रुतीकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. तुम्हाला म्हणतात ना की तुमचं जे ध्येय आहे ते प्राप्त होण्याचे लक्षणं आहेत. त्यामुळे घाबरू नका, सेवा चालू करा. तीन दिवसाची तरी का होईना तुम्ही सुरुवात करा. तीन दिवसामध्ये सुरुवात केल्यानंतर पहिले माणसाने आहे ना की सुरुवात करत असताना छोट्यापासून करा, म्हणजे तीन दिवसापासून सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकवीस दिवसाची पण सुरुवात करू शकता, पण पहिले तीन तर करा. अगदी काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं तर चांगलं आहे ना. म्हणूनच सांगते, तीन दिवसाची पहिले सुरुवात करा. तीन दिवसात खूप छान वाटलं की मग एकवीस दिवसाची करा. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला छान प्रत्यय आला की मग चाळीस दिवसाची देखील तुम्ही करू शकता. तर आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.